आली तर हरिपालाच्या वेळेला आलेली नव्हती का? मग यादव आली नाही, मग यादवांना जाण्याला वेळ लागला नाही. याचा कालखंड आहे. किमान 1.5 ते 2 दिवस हे प्रेत तिथंच होतं. अवघं नगर नाही, अवघं राज्य दुःख सागरात बुडालं होतं. मग या कालखंडात त्यांना ते प्रेत उठवता येत होतं बघा, लक्षात घ्या. परंतु नाही उठवलं. नर्मदा तीरावर गेलं आणि मग ते प्रेत उठलं बघा तुम्ही. तिथं श्री चक्रधर स्वामींनी त्या प्रेताचा स्वीकार केला आणि श्री चक्रधर महाराजांचा अवतार तिथे झाला नर्मदेच्या तीरावर बघा. ती जागाही महत्वाची आहे. दुसरं स्मशान अजून पवित्र आहे. म्हणजे तुम्हा लोकांना मान्य नसेल पण माझं एक मत आहे, दिवसातनं एक वेळेला तरी स्मशानात गेला पाहिजे माणूस. एक वेळेला तरी, एक वेळेला तरी स्मशानात. मरण माणसाला जिवंत करत असतं बघा. माझ्या भागवतांमध्ये मी अनेक वेळेला सांगितलं लोकांना, तुम्ही कृष्णाचं स्मरण करताय, दत्तात्रयाचं स्मरण करताय, तसंच संध्याकाळी अंथरुणावर बसलात का मरणाचं स्मरण करत जा बस. मला विचारलं लोकांनी, बाबा मरणाचं स्मरण कसं असतं? म्हटलं काहीच नाही, माळेची गरज नाही, डोळे लावायचे बस, सरळ बसायचं, दक्षिणेला तोंड करायचं आणि मरा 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 म्हणत राहायचं. 10 मिनिटं तुम्ही म्हणत राहायचं बघा तुम्ही. एक वेळेला डोळे लावून तुम्ही म्हणा बघा काय होतं ते. जीवनाचं वास्तव हे स्मशानात कळतं बघा. प्रेत जळत असताना आमची म्हातारे कोत्रे बोलतात, काही घेऊन गेला नाही सोबत बघा तुम्ही, काही आले नाही, कोणीच आलं नाही, मुलगा आला नाही, मुलगी आली नाही, कोणीच आलं नाही. अरे तांबे भांडे पितळ भांडे म्हणसी माझे माझे रे, अखेर शेवटी तुझ्या नसीबी मातीचेच मडके रे. हे जीवनाचं वास्तव तुम्हाला कुठे पाहायचं असेल ना, लग्न समारंभात दिसणार नाही, महोत्सवांमध्ये दिसणार नाही, स्मशानात मात्र हे वास्तव कळाल्याशिवाय राहणार नाही की तुझ्या नशिबाला जे मडकं आहे ना ते सुद्धा ही माणसं देत नाही, त्याला सुद्धा येताना फोडून टाकतात. तुझं काही नाही इथे, काही तू घेऊन जाणार नाही. हे मरणाचं वास्तव स्मशानात त्या मडक्यांच्या तुकड्याकडे पाहिलं की मग माणसाला कळतं की हे सत्य. दिवसात ना एक वेळेला तर त्या स्मशानात गेलं पाहिजे अगदी त्या मडक्यांच्या तुकड्याकडे. जागेचं पावित्र्य, मानवी जीवनाचं सत्य दर्शन घडवणारी ती स्मशानभूमी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अवतार स्वीकारण्याला स्वीकार ती जागा बघा. कृष्ण चक्रवर्तींनी अवतार बंदीशाळेत घेतला. काय गंमत आहे. हा, कड्या कुलप उघडू शकतात. त्या वासुदेवाला त्या मथुरेतनं गोकुळात नेल्या जाऊ शकतात. कृष्ण परमात्म्याला जन्मा अगोदरच देवकी उचलून नेता येत नव्हती तिकडे. तिकडे जन्मला असता गोकुळातच मस्तात. बंदीशाळेत जन्मला. बंदीशाळा ही जीवनाचं वास्तव दर्शन घडवणारी आहे, आत्मचिंतन करायला भाग पडणार बघा.
जागा निवडल्यात या लोकांनी. हो बरोबर, आपल्याला जागा निवडता येत नाही. आमच्या जागा निवडायच्या कला मोठ्या गमतीच्या झाल्यात बघा. लोक आमच्याकडे येऊन पंचांग पाहताना विचारतात, सरांना अनुभव की ते मुलीचं सीझर होणार आहे बाबा, टाइम द्या काढून तिचा. म्हणजे केवढा मोठा आता उच्चांक केला तुमच्या विचाराचा. त्या सीझरचा तो टाइम पाहून देतात, त्याचा मुहूर्त पाहून देतात. मग डॉक्टर तेवढा वेळ वेटिंग करतात, बरोबर मुहूर्त आला का मग ते पोरगं जन्माला बाहेर करतात. गद्या परमेश्वर तुझ्यापेक्षा फार पुढे आहे, त्याचं घड्याळ लागलेलं आहे, त्याच्या घड्याळात तू बदल करू शकत नाही, अजिबात नाही. तुला बदल करताच येणार नाही, तो त्याच्या घड्याळानुसारच चालणार आहे, तू काही करू शकत नाही. आम्ही बदल घडवतो आहे बघा. जागेचं पावित्र्य महत्वाचं आहे. रिद्धिपूरची जागा या अर्थानं पवित्र आहे. श्री गोविंद प्रभूंचा अवतार म्हणजे मीही अज्ञान आहोत तुमच्यासारखा या बाबतीत, परंतु श्री कृष्णाकडे पाहिलं बघा, अरे हा माणूस बिलेंदर आहे हो. दर 15 दिवसाने द्वारका ते हस्तिनापूर, दर 15 दिवसाने हस्तिनापूर म्हणजे दिल्ली आणि द्वारका, बघा तुम्ही काय गंमत आहे त्याची. दर 15 दिवसांनी हस्तिनापूर ते दिल्ली त्याची वारी चालू राहायची बघा, सारखा फिरत राहायचा. याची सासरवाडी दुसरी कुठे आहे? जम्मू, जांबुवंती ती जम्मूची आहे. त्याची दुसरी सासरवाडी अमरावती महाराष्ट्र आहे. हा फिरतच राहायचा हो, अवघ्या भारतात फिरत राहायचा. सर्वत्र श्री चक्रधर स्वामी त्र्यंबकेश्वर पासून बाहेर नांदेडपर्यंत फिरले बघा, थांबले नाही. अहोरात्र प्रवास. लहर आली, रात्रीची 12 वाजली तरी बाईसांना सांगायचं, बाई बस मात्रा करा, निघायचं आहे आम्हाला. सर्वत्र फिरत राहिली तो. श्री चक्रपाणी महाराजांनी फलटणला अवतार धारण केला बघा तुम्ही, माहूरला गेले आणि मग द्वारकेला पोहोचले. एवढ्या मोठा प्रवास श्री चक्रपाणी महाराजांनी केला. एक अवतार आहे गोविंद प्रभूंचा, 127 वर्ष रिद्धिपुरात, 127 वर्ष. काय गंमत आहे त्या रिद्धिपूरच्या मातीची ताकद आहे. श्री गोविंद प्रभू बाबा रिद्धिपुरात 127 वर्ष राहतात. एक वेळेला भक्त परिवारांनी त्यांना शेजारच्या गावात नेलं, बळजबरी नेलं, पालखीत बसून नेलं. ते तिथे एक दिवस थांबले. सर्व भक्ती परिवार त्यांचं राखण करायला थांबला होता की यांना रिद्धिपूरला जाऊ द्यायचं नाही, रिद्धिपूरचे लोक जरा यंगरट झालीत म्हणून जाऊ द्यायचं नाही. परंतु श्रीप्रभू बाबांचं रिद्धिपूरच्या मातीवर एवढं प्रेम होतं की या सर्व परिवाराची नजर चुकवली आणि घराला असलेल्या खिडकीतनं पळाले, रिद्धिपूरला जाऊन पोहोचले. बघा तुम्ही रिद्धिपूरचं आकर्षण किती आहे त्या अवताराला. याचं कारण आहे त्या जागेचं पावित्र्य तेवढं आहे, हो, त्या जागेचं मोठेपण तेवढं आहे, त्या जागेचं वैशिष्ट्य तेवढं आहे. रेणुका आणि जमदाग्नीच नाही. आता आपण दुसऱ्या विषयाकडे बघू. या प्रल्हादाच्या त्या विष्णू भक्तीला हा हिरण्यकश्यप वैताग.
त्याला सक्त ताकीद दिली, विष्णूचं नाव माझ्याकडे काढायचं नाही, नारायणाचं नाव काढायचं नाही. मुलगा मात्र ऐकायला तयार नव्हता. तो नारायण नारायण म्हटल्याशिवाय राहत नव्हता. त्याला वेगवेगळ्या सजा दिल्या तरी ऐकायला तयार नव्हता. एक दिवस हिरण्यकश्यप वैतागला आणि त्या प्रल्हादाला विचारलं, का रे तुझा नारायण तुझ्या खांबातून बाहेर येणार आहे का? आणि म्हणलं, हो, या खांबातून बाहेर येऊन माझं रक्षण करेल. हिरण्यकश्यपाने हातातली गदा त्या महालाच्या खांबावर मारली, तो लाकडी खांब टिचला आणि मधनं नरसिंह जन्माला. खांबातनं नरसिंह जन्माला आलेल्या नरसिंहानं हिरण्यकश्यपाला मांडीवर घेतलं. त्याला वर होता, घरात नाही, बाहेर नाही, आकाशात नाही, जमिनीवर नाही, असा तुझा शस्त्राने नाही, अस्त्राने नाही, तुझा असा मृत्यू होईल, याशिवाय तुला कोणी मारू शकत नाही. तलवारीने, बाणाने तुला मारता येणार नाही, जमिनीवर तुला मारता येणार नाही. त्याला वर दिला होता. नरसिंह बाहेर आला आणि नरसिंहाने हिरण्यकश्यपाला उचलला, गुडघ्यांवर ठेवला, हाताची नख घातली, टरा टरा फाडला. एका क्षणात हिरण्यकश्यप मारलाय. तर ही घटना इतकी आता इथपर्यंत संपली. हिरण्यकश्यप मारला गेला, प्रल्हादाचा वर कारणी लागला. आता यापुढे जी घटना घडते ना ती महत्वाची. आता नरसिंह विचार करायला लागला की आपल्याच्याने ब्रह्महत्या घडली, कारण हिरण्यकश्यप हा ब्राह्मण, आपल्याच्याने ब्रह्महत्या घडलेली आहे आणि ब्रह्महत्येचं पातक जर आपल्याला फेडायचं असेल, ब्रह्महत्येपासून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल, ज्या ब्रह्माच्या ब्राह्मणाच्या रक्ताने आपली हात माखली ती हात स्वच्छ करायची असेल तर कुठे जावं लागेल आता. आणि आता नरसिंहाचा प्रवास सुरुवात झाला आणि रिद्धिपूरच्या जवळ असलेल्या देऊळवाडा आणि रिद्धिपूर याच्यामध्ये करशुद्धी तीर्थ नावाचं तीर्थ आहे. या तीर्थावर नरसिंहाने येऊन हात धुतले. आताही मंदिर आहे, नेमका तो तलाव नाही दुर्दैवानं, त्याच्या खुणा आहे, त्याच्या ग्रंथांची पुरावे आहेत. नरसिंहाचं मंदिर मोठं आहे, आजही आहे. आणि रिद्धिपुरात येऊन त्या रिद्धिपूरच्या जागेमध्ये येऊन आपल्या ब्रह्महत्येचं पातक त्यांनी फेडलं. तुम्हाला पातक फेडायचं असेल तर आता कुठे जावं लागेल सांगा? आम्ही तर दररोज ब्रह्महत्या करतो ना हो, लक्षात घ्या ना, आम्ही दररोजच ब्रह्महत्या करतो.
हातात बॅट घेऊन आमच्या भोवती डास मारताना फटाफट आवाज आला की आम्हाला आनंद होत असतो, अरे वा कसे डास मारतायत पा, तडा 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 तडा. ए बावळ्या, काय करतोय तू? तुला जगण्याचं स्वातंत्र्य आहे ना, त्या डासांनाही स्वातंत्र्य आहे. तुझ्या बापानं तुझ्याकरता इथं जमीन घेतलेली ना, त्या डासाच्या बापानं परमात्म्यानं त्याच्याकरता इथे जागा दिलेली आहे. हो, त्यांनी त्याचाही अधिकार तेवढाच आहे. इथे मुंगीचा अधिकार तेवढाच आहे, इथे डासांचा अधिकार तेवढाच आहे. ही पृथ्वी निर्माण करताना परमेश्वराने प्रत्येकाचा अधिकार अबाधित ठेवलेला. त्याला त्याला जगण्याचा अधिकार आहे. त्याच्या त्याच्या जागेत तुम्ही अतिक्रमण करतायत आणि म्हणून तो तुमच्यावर धावून येतो. सुनामी येण्याचं कारण आहे समुद्राचं माप ठरलेलं आहे, जागा ठरलेली आहे. हो, लक्षात घ्या, त्याच्या जागेत तुम्ही आक्रमण केलं की तो सुनामी आणल्याशिवाय राहत नाही. निसर्गावर आक्रमण केलं की दुष्काळ पडून तुम्ही तडफडल्याशिवाय राहत नाही. बघा, तुम्ही नद्या लहान केल्या, नद्यांचं पाणी शहरात घेऊन तुम्हाला वाहून नेल्याशिवाय राहत नाही. तुम्ही त्यांच्या अधिकारावर गदा आणताय, लक्षात घ्या. पृथ्वीवर घाण न करणे हा तुम्हाला दिलेला सल्ला आहे. घाण केली की डास त्यांच्या जागेवर आल्याशिवाय राहणार नाही, ते तुमच्यावर हल्ला चढवल्याशिवाय. हे ज्याचे त्याचे अधिकार दिलेले आहेत ना. जर नरसिंहाने एक ब्रह्महत्या केली आणि तो पातक फेडण्याकरता रिद्धीपूरला गेला असेल तर आम्ही दररोज पातक करतो आहोत, मग आम्ही पातक फेडायला रिद्धीपूरला जावं लागणार ना. आणि त्यात परमेश्वराचा अवतार तिथं होणं बघा ना काय गमतीचं आहे. श्री गोविंद प्रभू अवतार तिथं झालेला अवतार होण्याच्या अगोदर द्राविड देशातल्या ब्राह्मणाला कळतोय. एक दिवस तो पंचांग उघडून बसला. द्राविड देशामध्ये, लक्षात घ्या, महाराष्ट्रात नाही. पंचांग उघडलं, त्या पंचांगात त्याला कळालं, अरे महाराष्ट्रातल्या या विदर्भ प्रांतामध्ये इथे परमेश्वराचा अवतार झालेला आहे. हे त्याला त्याने विचार केला, हे पंचांगाचं गणित खरं आहे का? म्हणजे पंचांगाचं गणित खरंही असतं, पंचांगाचं गणित खोटंही असतं, बरोबर आहे ना? आता सध्या खोट्यांचं प्रमाण वाढलं, मोठी गंमत आहे पंचांग पाहणाऱ्यांची. हा, ते गावात म्हणे काशीचे जो हे काय आले, ते पंडित आले काशीचे, मोठे विद्वान ज्योतिष पाहत होते ते. सर्व गावात चर्चा झाली की ते पंडितजी मोठे विद्वान आहेत, फार छान भविष्य पाहतात म्हणून. माणसांपेक्षा बायांना फार शोक असतो आणि मग बाया लाईनशीर अगदीच बस ज्योतिष पाहायला गेल्या. बाबांजवळ वेगवेगळ्या गोष्टी सांगत होत्या. बाबांजवळ सांगितल्या जाणाऱ्या गोष्टी जास्तीत जास्त असतात. बायांच्या नवरा मुठीत पाहिजे आणि लवकर वेगळा निघाला पाहिजे, बस, यापेक्षा वेगळ्या नसतात. बाया लाईन लावून होत्या, नवऱ्याच्या कुंडली पाहत होत्या, नवरा माझा ऐकतच नाही, बस एवढाच मुद्दा तिथं होता. लाईन लागली होती, दक्षिणा दिल्या जात होती, बाया पुढे सरकत होत्या. एका माऊलीनं डोक्यावर पाय ठेवला, आणलेली ती कागदाच्या त्या वर्तमानपत्रामध्ये बांधून आणलेली ती पुस्तिका त्यांच्या पुढे ठेवली, कुंडलीचं ते पुस्तक ठेवलं, पायावर डोकं ठेवलं, 100 रुपये दक्षिणा ठेवली. पंडितांनी आता ते वर्तमानपत्रातलं ते पुस्तक काढलं, मध्ये पाहिलं, त्या बाईकडे पाहिलं, परत पाहिलं, त्या बाईकडे पाहिलं आणि त्या बाईला सांगितलं, बाई तुमच्या नवऱ्याचं नाव काय गणपतराव? बाई टक्कन म्हणले, अरे बाप, माझ्या नवऱ्याचं नाव सुद्धा यांनी आपोआप ओळखून घेतलं.
महाराजांनी परत आता ती पत्रिका वाचायला सुरुवात केली. वर पाहिलं, बाई तुम्हाला 2 मुलं आणि 2 मुली आहेत वाटतं. बाईने सांगितलं, हो ना बाबा खरंच आहे. परत बाबांनी सांगितलं, तुमच्या नवऱ्याने काल 10 किलो तांदूळ आणली वाटतं. आता मात्र बाई जमिनीवर बसायलाच तयार नाही, टणाटण उड्या मारायला लागली. यांना कसं काय कळालं काल रेशन आणलं म्हणून? पॉकेटात हात घातला बाईने, होते नव्हते ते पूर्वी पैसे बाबांच्या पायावर अर्पण केले, पायावर डोकं ठेवलं. बाई निघाली. दरवाजाजवळ पोहोचली तसं त्या पंडितांनी आवाज दिला, अरे बाई इकडे जाऊ नको, थांब. ते पुस्तक आता वर्तमानपत्राच्या त्या कागदामध्ये बांधलं, बाईंच्या हातात दिलं, सांगितलं, बाई उद्या येताना नवऱ्याची कुंडली आणा, हे रेशन कार्ड आहे. बघा ना, त्याची चेष्टा केली ना आम्ही. पण द्राविड देशाचा ब्राह्मण मात्र तिथं पंचांग पाहतोय. त्याला कळाला विदर्भ प्रांतामध्ये परमेश्वराचा अवतार झालेला आहे आणि हा द्राविड देशाहून निघालेला आहे. बघा आमच्या आरत्यांमध्ये आजही आहे, बघा तुम्ही आरत्यांमध्ये आहे, द्राविड देशा हुनी आला तो ब्राह्मण, त्याने पाहिले भविष्य पुराण, तेथे तुमचे उमटले किती वरदान, रिद्धपुरी अवतरले श्री भगवान. त्या द्राविड देशाच्या ब्राह्मणाला कळालं, निघाला, रिद्धीपूरला येऊन पोहोचला. दर्शन होता वेधले की आर्य वेशा. त्या गल्लीत श्री प्रभू बाबा आता खेळकडा चालले करत चाललेला आहे. नाभी चुंबित दाढी आहे, बेंबीपर्यंतची जाडी आहे, मोकळे मोकळे केस आहे, आकाशाकडे वाळत दृष्टी आहे तिरपा, एक डोळा लहानसा आहे. खेळकडा करत जाणाऱ्या श्री प्रभू बाबांना त्या द्राविड देशाच्या ब्राह्मणानं पाहिलं आणि एका क्षणात ओळखलं, अरे हाच ईश्वर अवतार आहे. एका क्षणात साष्टांग दंडवत घातली. बघा राव त्या जागेचं वैशिष्ट्य काय, ज्या जागेवर परमेश्वराने अवतार धारण करावा आणि त्याचं भविष्य त्या द्राविड देशाच्या ब्राह्मणाला तिकडे कळावं. आम्हाला मात्र कधीच कळत नाही. बघा तुम्ही, कधीच नाही कळत. कळालं आम्हाला आमचं भविष्य कधी? अरे तिथे त्या रिद्धीपूरचं भविष्य कळू देऊ नका तुम्ही, तुमचं भविष्य तर पाहिले का हो चांगले? तुमचं भविष्य बघा ना किती भयानक आहे. श्री गोविंद प्रभू बाबांच्या अवताराला वेडापिसा अवतार म्हटलेला आहे. तर तो अवतार वेडापिसा आहे म्हणून मला कधीच कळालं नाही श्री प्रभू बाबांच्या अवताराला वेडापिसा अवतार का म्हणतात म्हणून.